Uruli Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा 5 मजली PMRDA व महारेरा मान्यताप्राप्त 1 BHK आणि 2 BHK.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे 1 BHK 651 square foot
व 2 BHK 882 square foot. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर 820, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क 9767938282.
आणि 9130888282.
ससून रुग्णालयाचे डॉक्टरच रुग्णांना निर्जन स्थळी सोडत असल्याची गंभीर बाब समोर आली होती. त्यानंतर संबंधितांवर येरवडा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. सामाजिक कार्यकर्ते दादासाहेब गायकवाड आणि रितेश गायकवाड यांनी सापळा रचून हा प्रकार समोर आणला. या प्रकरणात संबंधित डॉक्टरला निलंबित करण्यात आलंय. मात्र तरीही ससून प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्न उपस्थित केले जात आहेत. या प्रकरणानंतर ससूनचे डीन म्हणाले, या प्रकरणाची गंभीर दखल आपण घेतली आहे. संबंधित लोकांना तात्काळ निलंबित करण्यात आलंय. शिवाय या प्रकरणी तपास केला जाणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार आदी कुमार या डॉक्टरला निलंबित करण्यात आलंय. याबाबत आणखीन कोणी सहभागी आहे का, याबाबत तपास केला जातोय. रुग्ण आधार फाउंडेशनच्या माध्यमातून फुटपाथवर जगणाऱ्या तसेच बेवारस रुग्णांना आश्रमात आश्रय देण्याचं काम करणाऱ्या रितेश गायकवाड यांनी ससूनचे हे गंभीर प्रकरण समोर आणलं होतं. त्यावेळी ते म्हणाले, काल मी ससून बाहेर उभा असताना आदी नावाचा एक डॉक्टर तेथे आला. एका रुग्णाला सोडायचा आहे म्हणाला. पुढे त्यांना सांगितलं की बेवारस रुग्णांना सांभाळायला, त्यांच्यावरील उपचाराची कार्यवाही करायला त्रास होतो, म्हणून आम्ही बेवारस रुग्णांना निर्जन स्थळी सोडत असतो. यासाठी आम्ही एक रिक्षावाला ठरवला असून यासाठी त्याला आम्ही 500 ते 600 रुपये देतो, असं रितेश गायकवाड यांनी सांगितलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.